हे गाईस, तर एवढ्या दिवस आपण बघत होतो की Vasaykarin baay म्हणजे मी माझ्या चॅनलला काहीच अपलोड होत नव्हतं, कारण की मला सगळ्यांसाठी एक सरप्राईज द्यायचं आहे. तर ते सरप्राईजची सुरुवात म्हणजे कधीच झाली आहे, एक आठवड्यापासून त्या सरप्राईजची सुरुवात झाली होती, पण ते सक्सेस व्हायचा आजचा पहिला दिवस आहे. म्हणजे माझ्या प्रोजेक्टचं वर्क माझ्या गावात सुरू झालं आहे. सो ते छोटंसं असणार आहे आणि ते मी तुम्हाला थोडंसं एक्साइटमेंट सगळ्यांची वाढवायची आहे, म्हणून या दोन आठवडे मी स्वतःच्या कामात खूप बिझी होती. सो म्हणून मी आता तुमच्यापर्यंत रिटर्न आली आहे. सो प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा आणि आपल्या प्रोजेक्टला पण खूप सारं प्रेम द्या. Thank you. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हो, माझी शूटसाठी माणसं आले. हे लोक कुठे कुठून आले तुम्ही दादा?
हो का? माणसं कुठे आहेत शूटसाठी?
तुम्ही कुठून आले?
माणसं म्हणजे काय असतं?
आणि आम्ही आता इकडे चाललोय प्रॅक्टिससाठी. कुठून आले तुम्ही?
हॅलो गाईज, आम्ही आलो कल्याण, वडवली, आंबिवली, अ, टिटवाळा. म्हणजे तो यातनं एक तरी माहिती असायलाच
तिला बोललो मस्त शूट आहे, ती खरंच मस्त गेले.
पाहिजे. आवरी काय झालं तिला मंडळी.
ऍक्च्युली शूट आमचं या हॉलला आहे. तर अशोक बाबाने आम्हाला हा हॉल दिलाय आजचा. हमरा इकडे आम्ही शूट नाही करणार, इकडे प्रॅक्टिस आहे आमची.
सत्ता कोणाची असो, निर्णय साहेबांचाच असणार.
काय
सत्ता कोणाची असो, निर्णय आमच्या नाव इथं निक्की का निकिता?
बाबा,
हा निक्की बोलता, मी पण नाव तसंच वसकरीन बाहेर विषय आहे.
चला आता कोरिओग्राफर आले नाही, डान्सर आले ना, कटाळले ना आमची डान्सर लोक.
कटले म्हणजे तुम्ही बोलवले आम्हाला तीन वाजता, साडेतीन झाला, अर्धा घंटा झाला इथं बसल्या.
काय तो रस्ता
आमचा रस्ता चांगलाच आहे.
रस्ता आता जाऊ दे, आता रस्त्याचा बोलवत नको लावू मला.
असू दे, आमचा रस्ता
कमट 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 शाप तुटले आमचा, काय सांगू. नशीब बाईक वर नाही.
काय कमट म्हणजे
कंबर दुखते असं बोलत होते.
पाठीचा खालचा भाग असतो ना, तो दुखला आमचा. Got it what I am trying to say?
No.
Oh ये.
हे आमचे सर आहेत जे आपल्याला कोरिओग्राफी करणार आहेत. तर इकडे आता पका दादा त्यांना प्रॅक्टिस घेतोय त्यांची आणि त्यांना शिकवतोय. नेक्स्ट टाइम मध्ये आमचे लोक बघा काय खातोय. आदेश तू
या मंडळी काय मी खोललाच नाही अजून याच्या ह्याच्यात ब- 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 दा- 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 दादा शेवपुरी, तुम्ही पण या.
दादा काय खाताय दादा?
आणि
इकडे पण आहे.
जरा डान्स पण नीट करायला सांगा त्याला.
मंडळी, तर मी एक सांगतो का, ब्लॉग मी करतो, ब्लॉग करणार काही कॅमेरा घेतला सुरू, पण डान्स खरंच आता हे लोक डान्सर आहेत, त्यांना खरंच सॅल्यूट आहे माझा, जे पण डान्स करतात त्यांना.
<laughs>
कारण डान्स करणं नुसतं बोलून आणि हे करून नाही होत, डान्स करणं खूप कठीण आहे ॲक्च्युली. म्हणजे जेव्हा करतो तेव्हा समजतो. आल्याला वाटलं सहज करेल,
तीन तासानंतर एक कडाव बसला आमच्या नाकवाला नाचताच येईल.
असं म्हणजे थांबायला लागते.
म्युझिक होईपर्यंत जोपर्यंत
होतंय सॉन्ग, म्हणजे कोरिओग्राफी चालू आहे.
आणि इथे समस्या जी दिसते काही दोघं
डान्सर्स तर कौशी आयले पण आमचे लीड डान्सर लीड डान्सरचं काही खरं नाही. लीड डान्सर लवकर नाही होत आहे,
दोघं एकत्र करणार ना.
त्याला जमणारच.
बट होणार हे नक्की. प्रयत्न सुरू आहेत आमचे तुमच्यासाठी. मिस्टर कन्फ्यूज हमारे डान्सर, त्याला काहीच येईना यायचं वाटतंय. आणि हे लोक आमचे अजून बॅक डान्सर्स. छोटू बाय. हे लोक आमची डान्सची वाट लावा लागले. रिहर्सल आमचे कंटेस्टंट, आमचे कंटेस्टंट. मी कोण आहे? कोण आहे? जोरात बोल ना, आवाज नाही येत. कोण काय बोलली? इकडे प्रॅक्टिस सुरू आहे आणि इकडे आमचा बघा अदर डान्सर्स, त्यांची पण प्रॅक्टिस सुरू आहे आणि यांचं काहीतरी वेगळंच सुरू आहे. अजून प्रॅक्टिस चालूच आहे. नऊ वाजल्यात तर आमची प्रॅक्टिस सुरूच आहे. अशा प्रकारे आमच्या सॉन्गचं शूट झालंय. Bye bye.